हे कोणी कोणी खाल्लंय लहानपणापासून? तर आत्ता या सीझनला मस्त अशा चिंचा असतात गावी आणि ह्या आम्हाला नेहमी दरवर्षी मामाकडून मिळतात. मामाची आजी होती तेव्हा आजी आठवणीने चिंचा ह्या फोडून त्याचा असा छान गोळा करून आणि चिंचोके भाजून द्यायची. आता मामी लोक देतात. आज मामाकडे गेले आणि मला हा मस्त खजाना मिळाला आहे चिंचेचा. मेन मला चिंचांपेक्षा याच्या आतील ज्या बिया असतात त्याला चिंचुके बोलतो आपण, तर त्या खूप आवडतात. तर त्या आपण कशा खातो मी ते तुम्हाला दाखवणार आहे आम्ही.
Oh my God.
आणि मला खूप आवडतात हे चिंचोके. खरं तर आज ह्या चिंचोक्याच्या निमित्ताने मला आजीची खूप आठवण झाली, कारण आजी नेहमी आम्ही गावाला जायच्या आधी असं चिंचा फोडून त्याला छान त्या चिंचांना मीठ लावून गोळा करून ठेवायची आणि सगळ्यांना ती पुरून पुरून द्यायची, मावशीला, मला, बहिणीला, मामाला, म्हणजे सगळ्यांना, की मुंबईच्या लोकांना चिंचा फार आवडतात. मग ती सगळ्यांना आठवणीने द्यायची. तर मिस you आजी, खरंच आज मला तुझी खूप आठवण झाली. आणि हे खरं तर लहानपणापासून आपण ज्या सानिध्यात राहतो तर त्या गोष्टीची आपल्याला आवड लागते आणि याची आपल्याला सवयही होते. तर अशा या छान रानमेवाची सवय झालेली आहे आणि या निमित्ताने तर आजीबाबाची नेहमीच आठवण येत असते, पण आज खास करून खूप मिस केलं आजीला आणि तिच्या निस्वार्थ प्रेमाला. तर हे चिंचोके कसे भाजायचे आणि काही लहानपणीच्या आठवणी तर पाहूया आपण आता ते. तर असे छान आता खरपूस हे चिंचोके भाजून घ्यायचेत आपल्याला असे मस्त. आणि नंतर मग याची साल काढून हे असे भाजून ठेवले ना, अगदी 3-4 महिने छान एक राहतात असे कडक कडक. आणि एक चिंचोका तोंडात टाकला का अगदी कितीतरी वेळ तो मस्त चगळत चगळत खायचा. चिंचोके खाण्याची मजाच खूप वेगळी आहे. खरं तर आई खूप रागवते मी चिंचोके खाते म्हणून, तिला आवडत नाही. तिला असं वाटतं माझे दात खराब होतील म्हणून ती मला अगदी जर मी गावावरून येताना चिंचोके आणत असेल ना, ती लपून ठेवते आणि बोलते नाही घेऊन नाही जायचं कारण तुझे दात खराब होतील, खूप चिंचोके खाते तू. आणि मला खरंच चिंचोके असेल ना तर असं व्यसन जडल्यासारखं होतं. मी खूप चिंचोके खाते, मला खूप आवडतात चिंचोके. तर कोणाकोणाला आवडतात हे चिंचोके मला नक्की कमेंट करून सांगा. आता छान आपले हे असे काळेभोर चिंचोके भाजून झालेले आहे. तर मी तुम्हाला असं मस्त फोडून दाखवते आतून कसं बी निघतंय ते.
तर बहुतेकांनी खाल्ले असेल, कोणी खाल्ले पण नसेल, मला माहीत नाही, पण खूप छान टेस्ट लागते आणि मस्त वाटतं. असं सुपारी वगैरे जे खातात लोक त्यांना माहीत असेल कदाचित, पण मी बाकीचं कधीच काही खात नाही. पण मला हे गावचे असे रानमेवा फार आवडतो, चिंचा, बोरं, आवळे, कारण लहानपणापासून मामांच्या इथं रानामध्ये बालपण गेलेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची आवड आहे मला.
तो दाताने फोडून त्याचे साल काढू शकता किंवा मग असं छान भिजत घालून, पण भिजत घातल्यावर असं त्याचं जे टरफल्याचं असतं ते चिकट चिकट होतं आणि आतलं बी असं मऊसूद होऊन जातं खायला. तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही खाऊ शकता. आता मला असं झालं आहे मी कधी खाईल, तर मी आता पहिला चिंचोका खाते, कारण मी खूप दिवस झाले चिंचोका ट्राय नव्हता केला. खूप दिवसानंतर खाल्ले आज. आज मामाच्या घरी गेले होते आणि मामा नेमकी चिंचा फोडत बसले होते. मस्त चिंचाही खाल्ल्या आणि चिंचोकही घेऊन आले. मामाला गेल्या गेल्या बोलले मला पहिले हे चिंचोके पार्सल पाहिजे. आणि मग काय, आता माझी 2-3 महिने मजा. आज या चिंचेमुळे खूप सारे लहानपणाच्या गोष्टी आठवल्या. आमच्याकडे त्यावेळेस TV किंवा फोन नसायचे जास्त पाहायला, तर आमचे खेळ असायचे खो खो, कबड्डी, आम्ही सूरपारंब्या खेळायचो आणि खरंच आता ते खूप त्याच्या आठवणी येत आहेत. तर अशा ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे, म्हणजे मी चिंचोक्याला अगदी खजाना बोलले, खरंच ते मनापासून आवडतं म्हणून बोलले मी, कारण गावाकडच्या काही गोष्टी असतात त्या आपल्या मनाला आवडतात. आपलं बालपण तिथं गेलेलं असतं, आमचं शिक्षण तिथं झालेलं आहे आणि आमचे शिक्षक मनापासून आम्हाला शिकवायचे. आजही भेटलो तर आम्ही त्यांना वाकून नमस्कार करतो, म्हणजे तो जो रिस्पेक्ट आहे तो खरंच आत्ता हल्ली पाहायला मिळत नाही किंवा शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये तो बॉन्ड बनत नाही. खूप वाईट वाटते आपल्या मुलांकडं पाहून, पण गावाकडची मज्जा खरंच खूप वेगळीच असते. सांगायला गेलं तर खूप काही आहे, पण तुम्ही आता चिंचोके एन्जॉय करा आणि मीही करणार आहे. तर भेटूया असंच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर करा.